नमस्कार मित्रांनो, Spardha Pariksha Mitra या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, भारतीय रेल्वेमध्ये टेक्निशियन पदाची मेगा भरती निघालेली आहे. तर टोटल जागा या ठिकाणी आलेल्या आहेत सहा हजार प्लस. पदाचं जे नाव आहे ते आहे टेक्निशियन ग्रेड वन आणि दुसरं जे पद आहे त्याचं नाव आहे टेक्निशियन ग्रेड थ्री. यासाठी शैक्षणिक पात्रता मागितलेली आहे. जे पहिलं पद आहे त्यासाठी शैक्षणिक पात्रता आहे B S C physics plus math. हे दोन सब्जेक्ट जर तुमचे असतील बी एस सीमध्ये तर तुम्ही अर्ज करू शकता. दुसरं जे पद आहे त्याच्यासाठी शैक्षणिक पात्रता आहे दहावी plus I T I. Fee जे आहे ते जनरलकरता पाचशे रुपये रा आहे आणि राखीवसाठी दोनशे पन्नास रुपये फी या ठिकाणी आहे. निवड प्रक्रिया जी आहे ते परीक्षेद्वाराच होणार आहे आणि यासाठी वयोमर्यादा लागणार आहे अठरा ते तेवीसपर्यंत. शेवटची जी तारीख आहे ते आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस आहे. जाहिरात आणि अर्ज करण्याची जी लिंक आहे ते डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर अर्ज करण्यापूर्वी जाहिरात काळजीपूर्वक वाचावी आणि नंतरच अर्ज करावा.